पैगंबर मोहम्मद यांच्या जन्मदिनानिमित्त पवित्र जश्ने ईद-ए-मिलादुन-नबी यावर्षी 1500वा सालाना जुलूस म्हणून ओझर शहरात भव्यतेनं व उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी 9 वाजता चांदणी चौक येथून जुलूसाची सुरुवात झाली. हातात इस्लामी झेंडे, पैगंबरांवरील सलाम, नात शरीफ पठण आणि टाळढोलांच्या गजरात हजारो भाविकांनी सहभाग नोंदवला. मार्गावर अकबरी मस्जिद, महाराणा प्रताप चौक, नगर परिषद, छत्रपती शिवाजी महाराज चौक असा धार्मिक वातावरणात जुलूस पार पडला. मार्गावर स्वागतासाठी भव्य कमानी, फुलांची उधळण, सरबत व फराळाचं स्टॉल लावण्यात आले होते. महिलांनी घराघरातून सजावट करून शुभेच्छा दिल्या, तर लहानग्यांची पारंपरिक पोशाखात सहभाग घेतला. विशेष म्हणजे हिंदू बांधवांनी मुस्लिम बांधवांना थंड पाणी, फ्रुटी, सरबत वाटप केलं. तसेच शालू व फुलांनी सत्कारही केलाय. यामुळे ऐक्य, बंधुभाव आणि सामाजिक ऐक्य सलोख्याचं सुंदर चित्र पाहायला मिळालं. नगर परिषद, पोलीस प्रशासन व सामाजिक संस्थांनी चोख बंदोबस्त ठेवत जुलूस शांततेत व शिस्तबद्ध पार पाडलाय. विद्वानांनी पैगंबर मोहम्मद यांच्या जीवनातून मानवतेचं, ऐक्याचं व सद्भावनेचा संदेश दिलाय. हा 1500वा सालाना जुलूस परंपरेचे आणि ओझरकरांच्या ऐक्य बंधुभावाचं प्रतीक ठरलाय. प्रमुख मान्यवर उपस्थित. राजकीय व प्रशासकीय मान्यवर. आमदार दिलीप काका बनकर, माजी आमदार अनिल कदम, भाजप जिल्हाध्यक्ष यतीन कदम, उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर, ओझर पोलीस स्टेशनचे PI Sameer Kedar, Dolas madam, Jitendra Bagul, Nitin Jadhav, Prakash Mahale, Prashant Pawar, Prashant Kar, Raju Shinde, Bharat Pagar, Vinod Vidhate, Dharma Jadhav, Pradeep Ahire, Raju Bhadke, Pappu Kadam, Pravin Ladda, Rajesh Jadhav, Bala Jadhav, Rahul Khade, Yogesh Chaudhari, Ajay Kuthe, Usman Pathan, Anu Attar, Rafiq Mansuri, Ansar Pathan, Salim Shaikh, Baba Pathan, Imran Pathan, Idris Shaikh, Labbaik social group अध्यक्ष इम्रान कुरेशी, गुड्डू मौलवी, मौलान पठाण, मोबीन पठाण, नाझीम अत्तार, बाबर पठाण, अर्शद मंसुरी, दानिश अत्तार, तौफिक सय्यद, तौहिद सय्यद, मुस्तकीन शेख, गुड्डू मंसुरी आदी, अस्लम शेख, रऊफ पटेल, अस्लम सर, नईम मुला, शरीफ खटीक, शबीर खटीक, शाहरुख शेख, तबरेज शेख, अजर कादरी, सद्दाम मंसुरी, जुबेर शेख आदी. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी उपसंपादक प्रकाश गांगुर्डे, ओझर.